नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात रविवार दिनांक 13 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. येथील माजी उपसभापती कल्याणराव गायकवाड यांचे निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर माजी उपमुख्यमंत्री तथा खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी देवळाली येथे येऊन गायकवाड कुटुंबियांचे सांत्वन केले. गायकवाड हे दिलदार मनाचे राजकारणी होते. एका चांगल्या माणसाला आपण मुकलो अशा शब्दात मोहिते पाटील यांनी शोक व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ नेते विलासराव घुमरे, मिलिंद फंड, शहाजी देशमुख, महेंद्र पाटील, बंडू माने, विजय पवार, अमरजित साळुंके, अतुल फंड, देवानंद बागल, मिल फंड आदी उपस्थित होते. जालना येथील महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील विजेते मूळचे करमाळा तालुक्यातील खडकी येथील असणारे पैलवान बाला रफिक शेख यांच्या जंगी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी दुपारी 2 ते 6 या वेळेत मिरवणूक व सायंकाळी 7 वाजता सभापती भवन प्रांगणात आमदार नारायण पाटील, संभाजीराजे शिंदे, अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार, कुस्ती महर्षी पंढरीनाथ पठारे, कुस्ती समालोचक शंकर पुजारी यांच्या हस्ते नागरी सत्कार असा कार्यक्रम होणार आहे. यावेळी अनिल जाधव, सुहास गोडगे, भैरव माने, रवी शेंडगे, आश्लेषा बागडे, पल्लवी सुपनवर या कुस्तीपटूंचा तसेच तालुक्याचे नाव उंचावणाऱ्या विविध कुस्तीपटूंचा यावेळी सन्मान केला जाणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार नारायण आबा पाटील मित्रमंडळ, शिवसेना, करमाळा तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे. या प्रसंगी सभापती शेखर गाडे, नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यश कल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने तालुक्यातील सरबडोह प्राथमिक शाळेसाठी 2 स्मार्ट टीव्ही देण्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील यांनी केली होती. त्या अनुषंगाने सदर टीव्हीच्या वितरणाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी करे पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रांतिक सदस्य रश्मी बागल, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, ज्येष्ठ नेते विलासराव घुमरे, दूध संघाच्या संचालिका अलका चौगुले, अरुण चौगुले आदींसह मान्यवर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक नारायण डवले, शिक्षक श्रीकृष्ण अडसूळ, दादासाहेब सोरटे, धनराज गदादे यांनी टीव्ही संचांचा स्वीकार केला. आमदार नारायण पाटील यांच्या प्रयत्नाने दहिगाव उपसा सिंचन योजनेचे पाणी तालुक्यातील पोपळज येथील तलावात सोडण्यात आले आहे. हा तलाव पाण्याने भरून घेतला जात असताना ऐन दुष्काळामध्ये तलावात पाणी आल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. तलावातील पाण्याचे पूजन आमदार नारायण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दत्ता गव्हाणे, देवानंद बागल, अजित तळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सभापती शेखर गाडे, जयप्रकाश बिले, दादा हाके, शिवाजी पवार, जीवन पवार, अरुण गोळे, नितीन हजारे, भाऊ हजारे, बलभीम गव्हाणे, अण्णा बाबर, जालिंदर पवार, नाना गोळे, राजेंद्र गव्हाणे, बंडू क्षीरसागर, विजय पवार आदी उपस्थित होते. करमाळा तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने अडचणीत वाढ झाली आहे. पोपळज तलावात पाणी सोडल्याने या भागातील लोकांच्या व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, असे आमदार नारायण पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. तालुक्यातील साडे येथील विठ्ठल निलंगे यांच्या शेतातील शेडच्या खांबास बांधलेले 2 बैल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहेत. या बैलांची किंमत 35,000 रुपये असून त्यामध्ये एक खिलारी व एक जर्सी बैल आहे. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरुद्ध करमाळा पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे.
पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषद करमाळा तालुका आयोजित सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचा तालुका मेळावा उद्या सोमवारी दुपारी 2 वाजता येथील पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आल्याची माहिती सरपंच संघटनेचे डॉक्टर अमोल दुरंदे व मनीषा भांगे यांनी करमाळ्याची खबरला दिली आहे. यावेळी सरपंच परिषदेचे जयंत पाटील, दत्ता काकडे, कैलास गोरे, सुहास चव्हाण, विकास जाधव, धनंजय परबत, कौसर जहागीरदार आदींची उपस्थिती राहणार आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.